पद्मशाली युवक संघटना यांच्या वतीने शैक्षणिक साहित्य वाटप. पद्मशाली युवक संघटनेच्या वतीने गेल्या अनेक वर्षापासून विविध कार्यक्रम राबवले जातात. तर यंदाही वर्षी पद्मशाली युवक संघटना यांच्या वतीने कुंभारी येथील गोदुताई परुळेकर महिला विडी घरकुल येथे राहणाऱ्या यंत्रमाग कामगार व विडी कामगार यांच्या गोरगरीब निराधार कुटुंबातील पहिली ते 12वीपर्यंत शिक्षण घेत असलेल्या विद्यार्थी व विद्यार्थिनींना अन्नपूर्णा देवी मंदिर गोदुताई विडी घरकुल येथे पद्मशाली युवक संघटनेचे निलेश मच्चा, नागेश बोंबड्याल यांच्या सहकार्याने विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य वाटप करण्यात आले. या कार्यक्रम प्रसंगी अखिल भारतीय पद्मशाली युवजन संगमचे अध्यक्ष प्रथमेश कोटे यांच्या उपस्थितीत हा कार्यक्रम संपन्न झाला. यावेळी प्रमुख पाहुण्यांचा सत्कार संपन्न झाला आणि प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते विद्यार्थ्यांना शैक्षणिक वही वाटप करण्यात आले. हा कार्यक्रम प्रसंगी बालाजी गड्डम, चंद्रकांत बोद्दुल, अमर बोद्दुल, आदित्य बोंबड्याल, अक्षय व पद्मशाली युवक संघटनेचे सेक्रेटरी श्रीकांत दासरी, सोशल मीडिया प्रमुख श्याम आडम यांची उपस्थिती होती. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन व नागेश बोंबड्याल यांनी केले व आभार निलेश मच्चा यांनी केले.